एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक पुरुष होता आणि तो पुरुष मोबाईलवर असं काहीतरी सोशल मीडिया बघत होता. मग सोशल मीडिया बघत असताना त्याची नजर एका सुंदर फोटोवर पडली आणि तो फोटो एका सुंदर महिलेचा होता. जेव्हा त्या पुरुषानं तो फोटो पाहिला आणि तो फोटो लाईक केला, लाईक करताच समोरच्या महिलेनं त्या पुरुषाला रिप्लाय केला की फोटो चांगला आहे, असा आहे म्हणून. मग या दोघा जणांची सोशल मीडियावर ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. जेव्हा हे दोघं जण एकमेकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलू लागले, चॅटिंग करू लागले, तेव्हा यांनी एकमेकांचे मोबाईल नंबरसुद्धा घेतले होते आणि एकमेकांना फोनवर बोलायचंसुद्धा ठरवलं होतं. जेव्हा त्या पुरुषानं त्या महिलेला फोन केला, विचारलं तुम्ही काय करता काय नाही, तेव्हा त्या महिलेनं गोड आवाजामध्ये सांगितलं की ती एका शाळेवर शिक्षिका आहे आणि शिक्षिकेचं काम करून एका परिसरामध्ये राहत आहे. आता शिक्षिका म्हणल्यानंतर त्या पुरुषाला सुद्धा आवडलं आणि त्या महिलेनं ऑफर दिली की तिला आता लग्न करायचं आहे आणि तो पुरुष तिच्यासोबत लग्न करायला तयार होईल का. आता एवढी सुंदर महिला समोरून लग्नाची ऑफर देते म्हणून हा पुरुषसुद्धा त्या महिलेसोबत लग्न करण्यासाठी तयार झाला. लग्नाची तयारी दर्शवली आणि दोघा जणांनी मिळून एका ठिकाणी एका परिसरामध्ये लग्नसुद्धा केलं. आता लग्न केल्यानंतर सगळं काही पार पडलं आणि पार पडल्यानंतर दोघा जणांची सुहागरातसुद्धा झाली. आणि जेव्हा सुहागरात झाली तेव्हा त्या शिक्षिकेनं सुंदरतेचा फायदा घेऊन थेट नवराच बदललेला होता आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नागपूरमधील गिट्टी खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला शिक्षिका आहे, समीरा असं त्या महिलेचं नाव आहे आणि ती या अगोदर एका शाळेमध्ये शिकवत होती म्हणून ती महिला शिक्षिका होती. आता ती सोशल मीडियाच्या माध्यमातून पुरुषांसोबत ओळख करायची, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये करायची आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं की त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायची, लग्नाचं आश्वासन द्यायची, त्यांच्यासोबत लग्न करायची, सुखाचा संसार थाटायची आणि काही दिवस त्यांच्यासोबत राहिलं की मग त्यांनाच नको ते कृत्य करायची, धमकी द्यायची आणि पैसेसुद्धा उखळायची. अशाच पद्धतीची घटना एका पुरुषासोबत घडली होती आणि तारीख होती मार्च 2023 ते 2024च्या दरम्यान घडलेली संपूर्ण घटना होती.
कारण की तिनं एका पुरुषासोबत लग्न केलं होतं, लग्नानंतर त्याच्यासोबत सगळं काही बायको म्हणून केलं होतं, पण मात्र लग्न झाल्यानंतर काही दिवसानंतर ती निघून गेली. नवऱ्याला ब्लॅकमेल करू लागली, तुझ्याविरुद्ध तक्रार दाखल करेल, गुन्हा दाखल करेल, अशा पद्धतीच्या धमक्या देऊन नवऱ्याकडूनच पैसे उकळू लागली. नाही तर कोर्टामध्ये जाईन, तुझ्याविरुद्ध असं करेन म्हणून ते असं सांगून त्या नवऱ्याकडूनच तिनं 10 लाख रुपयाची रक्कम उकळलेली होती आणि अजूनही तिची पैसे मागण्याची मागणी कमी होत नव्हती. म्हणून ते नवरा मोठ्या प्रमाणात वैतागला होता आणि त्यांना जवळचं गिट्टी खदान पोलीस ठाणं गाठून तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि सांगितली की त्याची बायकोनं त्याला अशी अशी फसवणूक केलेली आहे, 10 लाख रुपयाची रक्कम घेतलेली आहे आणि 50 लाख रुपये तिनं मागितलेले आहेत, असा सबूत, असा पुरावासुद्धा माझ्याकडे आहे, असं त्यानं पोलिसांना सांगितलं. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, पण मात्र जेव्हा त्या महिलेची चौकशी करायची तेव्हा ती महिला दुसरीच गोष्ट सांगून पोलिसांच्या तावडीतून सुटत होती आणि वाचत होती. मग अशा पद्धतीनं ती मनमोकळेपणानं फिरत होती. नवीन नवीन पुरुष, नवीन नवीन तरुण सोशल मीडियाच्या माध्यमातून हेरायची, त्यांच्यासोबत लग्न करायची, सुहागरात करायची, काही दिवस त्यांच्यासोबत राहिल्यानंतर पैसे घेऊन फरार व्हायची, त्यांना ब्लॅकमेल करायची. अशा पद्धतीनं ही लुटेरी दुल्हन नागपूरमधल्या परिसरामध्ये फिरत होती. जेव्हा पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं तेव्हा समजलं की तिनं आत्तापर्यंत 8 जणांसोबत लग्न केलेले आहेत आणि 8 जणांकडून तिनं आत्तापर्यंत लाखो रुपये उकळलेले आहेत, त्यांच्यासोबत धोका केलेला आहे, त्यांची आर्थिक लूट केलेली आहे. त्यामुळं या लुटेरी दुल्हनची चर्चा नागपूर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळं समाजामध्ये राहत असताना, सोशल मीडियाचा वापर करत असताना एखादी गोष्ट, एखादी महिला जर स्वतःहून येऊन आपल्याला बोलत असेल, सगळ्या काही गोष्टी करू द्यायला तयार होत असेल किंवा मनमोकळेपणानं सगळं काही होत असेल तर नक्कीच कुठंतरी या गोष्टीमध्ये घात होऊ शकतो. याच्यावर सुद्धा लोकांनी लक्ष दिलेलं पाहिजे. कारण की फक्त आपण पैसे देतोय, सगळं काही करतोय, पुढं चालून याचं काय होणार आहे या गोष्टींचा विचार केला पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. पण तर ज्या पद्धतीनं सध्या विवाहबाह्य संबंधाचा असेल, लग्नानंतर फसवा फसवी असेल किंवा कोणी 2 लाखात नवरी आणतंय, कोणी 3 लाखात आणतंय, त्यांच्यासोबत अशा पद्धतीनं घडतंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.